गेल्या काही दिवसापासून मात्र दांडी मारलेल्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. सध्या सर्वत्र धोधो पाऊस पडत असून महाराष्ट्रात मराठवाड्यासह अन्य भागामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. यामध्ये मात्र शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील चार दिवस महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसंच बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाला आहे. या पावसाने मात्र सोयाबीन जाणार की काय असा प्रश्न मात्र आता शेतकऱ्यांना देखील पड पडत आहे. हवामान खात्याकडून मराठवाडा, कोकण आणि विदर्भात मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. येत्या मंगळवारपासून पुढील चार दिवस महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूनने पश्चिम राजस्थानपासून परतीचा प्रवास सुरू केला असून आता मान्सून गुजरातमधील कच्छ भागापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा क्षेत्र निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे.